छत्रपती संभाजीनगर शहरातील बनसेलाल नगर, नगर मधील खासगी हॉस्टेल मधून बेपत्ता झालेल्या एका सतरा वर्षीय मुलीवर चौघांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आई वडिलांसोबत वाद झाल्याने रागाच्या भरात या मुलीने हॉस्टेल सोडलं होतं वेदांतनगर पोलिसांनी मुलीला पुण्यातून शोधून आणत तिचा जबाब नोंदवला असता तिच्यावर चौघांनी मदतीच्या बहाण्याने बलात्कार केल्याचं समोर आलं समाधान शिंदे निखिल बोर्डे प्रदीप शिंदे आणि रोहित ढाकरे असे संशयितांची नाव आहेत त्यांना अटक करण्यात आली आहे आणि न्यायालयात हजर केला असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे छत्रपती संभाजीनगर शहराजवळील एका गावातील सतरा वर्षीय मुलगी बनसलाल नगरातील खाजगी हॉस्टेलवर राहून नेटची तयारी करत होती ती बारावीत शिकते अभ्यासावरून आई वडील रागवल्याने तिने गावाकडे जात असल्याची नोंद हॉस्टेलच्या रजिस्टरमध्ये करून तीस नोव्हेंबरच्या दुपारी एकला हॉस्टेल सोडलं मुलीने हॉस्टेल सोडल्यानंतर ती परभणीला गेली तेथे रेल्वे स्टेशनवर तिला प्रदीप शिंदे भेटला त्याने राहण्यासाठी जागा देण्याचा आमिष दाखवून त्याने सर्वात आधी बलात्कार केला त्यानेच तिला पुसद येथे नेऊन सोडलं होतं पुसदला ओळखीचा असलेल्या रोहितनेही तिला पुढे जाण्यासाठी मदत करण्याच्या बहाण्याने बलात्कार केला त्यानंतर ती नाशिकला गेली तिथे पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या निखलसोबत तिची भेट झाल्यानंतर त्यानेही तिला जेवण राहण्यासाठी पैसे देण्याच्या बहाण्याने बलात्कार केला नंतर मुलगी पुण्याला गेली तिथे टॅक्सी चालक समाधान केला के तर दोन डिसेंबरला सायंकाळी तिचे वडील हॉस्टेलला तिला भेटायला आले असता मुलगी बेपत्ता असल्याचं समोर आलं तिच्या वडिलांनी तातडीने नगर पोलीस ठाणे गाठून पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांना घटनेची माहिती दिली प्रवीण यादव यांनी तातडीने अपहरणाचा गुन्हा दाखल प्रवीण यादव यांनी तातडीने अपहरणाचा गुन्हा दाखल करून मुलीचा शोध सुरू केला तांत्रिक तपासात मुलगी पुण्यात असल्याचं कळताच पथकाने पुण्याला जाऊन तिचा शोध घेत ताब्यात घेतलं तिला छत्रपती संभाजीनगरला आणल्यानंतर तिचा जबाब नोंदवला तिने तिच्यावर झालेला बलात्कार सत्राची माहिती दिली त्यानंतर ता पोलीस उपनिरीक्षक वैभव मोरे संगीता गिरी नामदेव सुपे यांची तीन यांची तीन पथके संशयितांच्या अटकेसाठी रवाना झाली तिचे वडील कंपनीत कामगार आहेत मुलीने रागाने हॉस्टेल सोडलं पण वासाराधांनी तिच्या असहायतेचा फायदा उचलला त्यांचे सध्या कसून चौकशी करून पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांनी सांगितलं त्यांचे सध्या कसून चौकशी सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांनी सांगितलं माझ्याकडे जे आहे तर चार डिसेंबरला एका मुलीचे वडील आलेत की माझी मुलगी जी आहे इथे नीटची तयारी करत होती हॉस्टेलला होती गर्ल्स हॉस्टेलला परंतु ती जी आहे इथून निघून गेलेली आहे अद्याप ती मला मिळून आलेली नाही त्यावरून आम्ही जो आहे तर मुलगी कोणतरी अज्ञात व्यक्तीने घेऊन गेले असा गुन्हा दाखल केला आणि त्यावरून त्या मुलीचा शोध घेतला असता त्या मुलीकडे मुली जो अगोदरचा नंबर होता तो नंबर बंद होता तिने तो नवीन नंबर घेतल्याचं मग माहिती आम्ही काढली इकडून तिकडून आणि म्हणजे जिथून त्यांनी सिम वगैरे घेतलं त्या त्या ठिकाणाहून आम्हाला थोडीशी माहिती मिळाली आणि त्या सिमला आम्ही ब ट्रेस केला तर फक्त एकदाच तो चालू झाला होता त्याच्यानंतर तो सिम बंदच होता मग त्यानंतर आम्ही त्याची सी डी आर वगैरे काढल्यानंतर मला काही लोकांची ती जास्त कनेक्टेड होती याची थोडी माहिती मिळाली आणि त्यावरून थोडंसं आणखी आम्ही सर्च केला असता ती आणखी दोन तीन ठिकाणी कुठे कुठे ती गेली आणि नंतर मग तिचा जो आहे एक दोन वेळेस म्हणजे तिने एक दोन ठिकाणी आणखी फोन नंबर्स चेंज केल्याचे मला जाणवले आणि मग जेव्हा मला जे दुसरे मिळत होते तर ते ते फोन नंबर्स मी जे आहे लोकेशनला वगैरे टाकून त्याचे मी हे काढलं तर मग मला पुण्याला सदरची मुलगी ही एक आठ दिवसांनी मिळून आली पण त्या दरम्यानच जी आहे तर ती मिळाल्यानंतर तिचा जेव्हा मी जाव वगैरे घेतला तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ती ज्या ज्या ठिकाणी गेली त्या त्या ठिकाणी तिच्यासोबत जे आहे काही लोकांनी जे आहे तर अनैतिक संबंध ठेवले आणि तिच्यावर त्या पद्धतीने शारीरिक अत्याचार झाले तर त्यामुळे सदर गुन्हेमध्ये मी जे आहे पोक्सो ॲक्टनुसार कलम सेक्शन्स वाढून केले आणि त्यानुसार परत तपास केला असता सदरची मुलगी जी आहे पुसद यवतमाळ या ठिकाणी गेली तिथे एका मुलाने आ, रोहित ठाकरे नावाच्या मुलाने तिच्यावर अत्याचार केला त्याच्यानंतर ती जी आहे नाशिकमध्ये मनमाड या ठिकाणी गेली तर त्या ठिकाणी निखिल गाय गायडे म्हणून जो नावाचा मुलगा आहे त्याने तिच्यावर अत्याचार केला त्याच्यानंतर ती वसमत हिंगोरी या ठिकाणी गेली परभणी या ठिकाणी गेली तर त्या ठिकाणी एक प्रदीप शिंदे नावाचा मुलगा आहे म्हणजे तो त्याने तिच्यावर अत्याचार केला त्याच्यानंतर ती पुणे या ठिकाणी गेली त्या ठिकाणी गेली असता समाधान शिंदे नावाच्या मुलाने तिच्यावर अत्याचार केल्याचे लक्षात आले या लोकांचे जे आहे तर नावं डिटेक्ट करून यांचे नंबर्स वगैरे काढून त्यांचे लोकेशन्स वगैरे सर्च करून मी आमची जी, जी, जी आहे पथकं दोन पथक जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी रवाना केले अगोदर मुलीला पण आणण्यासाठी तीन चार जिल्ह्यामध्ये सगळ्या दोन्ही पथकांनी जाऊन तपास वगैरे केला आणि तेव्हा ती मुलगी मिळून आली आणि आता ह्या आरोपींचा पण शोध घेण्यासाठी सदर मुलीला पण आम्ही सोबत घेऊन जे आहे तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सर्च केले असतात आणि मग काही तांत्रिक बाबीचा मदत घेऊन काही लॉजिकल मदत घेऊन या चारही आरोपींना जे आहे आम्ही त्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून ताब्यात घेतले आणि चारही आरोपींना जे आहे अटक करून त्यांना जे आहे आज चार दिवसाची पीशा त्यांना मिळालेली आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत त्यामध्ये